नमस्कार मंडळी, तर मालवणी सुपरस्टार या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत असा. तर मंडळी, आता मी मळ्यात चाललो. आता भात झोडूचं नाही असा, तर मळ्यात जातो आता. सकाळी सकाळी 7 वाजताच इलय मी आता मळ्यात. कोण नाही मळ्यात, एकटो जाते. तर भात झाकून ठेवलेला आणि आता उघडायचं आणि झोडूक सुरुवात करायची, कारण सकाळचा कसा झोडल्यावर ऊन नसता आणि त्यामुळे भात झोडूक पाहिजे बरं वाटतं लवकर. उन्हात मग ऊन लागल्यावर दमाक होता मग. त्यामुळे आता मी सकाळी सकाळीच भात झोडूक गेलो. तुमका वातावरण म्हणजे निसर्ग बाजूचा जरा वातावरण आहे, निसर्ग सूर्य भारी वाटता. बघा तुम्ही, एकदम वातावरण भारी आहे, खूप भारी वाटता. आणि आता जाणार हो, जाणार मळ्यात. थंडी पण खूप आहे, थंडी खूप पडली आहे. थंड पाणी येतं, थंड थंड पाणी येतं, आधी पाय घालू पाहिजे भारी, म्हणजे एकदम जीवावर येता. सकाळी उठान थंडीचा एकदम बाहेर पडायचा म्हणजे, पण म्हणजे उन्हात पण काम करताला जास्त, त्यापेक्षा वाईट सकाळी सकाळी थंडीत थंडी काढली तर थंडी पळतली, मग भात झोडून गेले, भात झोडूक लागल्या, सुरुवात झाल्या. तर आता सरलं भात झोडूक, तर चला मग भात झोडूक जाऊया. तुमच्याकडे पण आता शेती झाली असत किंवा संपत असत, पण आमच्याकडे जरा लेटच असता. तर चला जाऊया, भात झोडूक जाऊया. तसं बाकीची माणसं नंतर येतली, तसं आपण सुरुवात तरी करून ठेवूया. चला. तर मंडळी, ही बघा तिकडे आमची माड दिसते, तिकडे वाडी असा आणि ह्या साईडला खाडी आणि मग आता पूर्ण आमच्या इकडे मळ निसर्ग बघा भारी वाटता. अरे सूर्य उगवता, सनसेट, सनसेट नाही करा, सूर्योदय झालो हा. सकाळी सकाळीच सूर्योदय भारी वाटता. सूर्याच्या ह्याच्यात दव खूप पडलो मंडळी, दव एकदम हे करा दाखवते बघा, भात सुकत घातलेला आणि पूर्ण आता दव पडलेलो हा, सगळं पाणी वाला वाला भात हा.
म्हणजे हा बघा भात झाकून ठेवलेला. आता एका उघडू होया, उघडून मग पाल काढून झोडूक सुरुवात करू होई. चला मग म्हणजे आता आपलं बघा पूर्ण ग्लव्स बिव्स घालून भात झोडूक तयार हो, ड्रेसअप झालेला तयार. आता भात झोडूक सुरुवात करेल. भात सगळा झाला, ह्या केलाय बाजू केलाय, साईडला फळी टाकलेली आहे आणि आता भात झोडूक सुरुवात करणार आहे. तोपर्यंत मी भात झोडूक सुरुवात करते, बाकीचे जण येतील नंतर, ते येणार मग काय लवकर पूर्ण करून टाकू भात झोडून. तर चला मग. परत थंडी लागतली गाव पड्या ना.
हा, या वर्षी आता दरवर्षी या.
चला नाश्ता करतात आता, भात जोडून झाला.
हो,
आणि
आपणच जायचं आणि राहायचं चिंद्रात 3 दिवस.
म्हणजे नाश्ता करून झाला आणि आता परत भात जोडूक घेतले ना. कसं भात घेऊन येता आणि अबू भात जोडता. चला मग भात जोडूया.
भात जोडून झाला, भात जोडून झाला. आणि बघा म्हणजे मळ्यात मळ्यात तुमका ह्या दाखवतो, फुला दाखवतो. ही कमळा म्हणतात, कमळाची फुलं आहेत, कमळा, पांढरे पांढरे कमळा, पूर्ण पण पांढऱ्या कमळांनी मळं भरलेलो हा सगळीकडे. मग लहानपणी आम्ही कमळाची फुलं काढून विकायचो. म्हणजे भात जोडून झाला आणि आता मोठले घरात घेऊन चाललं. आणि आता आमचं पूल दाखवतोय. पूल बघा भारी आहे ना. या पुलावर ना आमका मोठले घेऊन जाऊचे लागतं असे चलत, कसे चलत असतील. चला आता मोटले घेऊन घरात घेऊन जातले भाताची, आणि घराकडे ठेवायचे, नंतर जेवायचं आणि परत मग संध्याकाळी भात जोडून येऊ खाया मळ्यात. चला जेवण येऊया. नमस्कार मंडळी, चला जेवण बिवून घराकडनं इलो, 2:30 वाजून गेले, 3 वाजत इलो दादा. तर आता परत भात जोडू गेलो मळ्यात. तर चला भात जोडूक जाऊया आता. दिवस सकाळ संध्याकाळ दिवसभर आता आज भात जोडूचा. आता मळ्यात एकदा मळ्यात भात जोडूक सुरुवात झाली काय रोजचे काम आहेच मळ्यात सारख्या. उठला की चला भात जोडू. सगळ्यांका वाटतं की शेती भारी म्हणजे साधी असता. तर ह्यो ब्लॉग व्हिडिओ बघल्यावर तुमका सगळ्यांका कळत आमच्या मळ्यात डोंगरवाडी शेती कशी केली जाते आणि शेती कशी असता ती तुमका कळत हळूहळू. आता भात जोडायचा बघलास, थोडं पुढे दाखवतो अजून कशी शेती करतो, कशी कापणी बिपणी असता, बाकी सगळं मी दाखवतो तुमका. आता जाऊ.
आणि हे बघ, असं पाणी असतं आणि हे पाणी असल्यामुळे रानांवर भात सुकत घालतं अशा प्रकारे, म्हणजे तेवढा सुकता भात. आणि चिखल हा चिखल. म्हणजे हे बघा भात सुकत घातलेला, ते आई आणि कवळे करतात. कापणी चालू आकडी भाताची. छोटा भात लहान कवळे करतात. आता भात एकटे करून ठेवू उद्यासाठी जड. म्हणजे हे भात एकटे करून ठेवतात बघा, उद्या सकाळी जोडूचा म्हणून. सगळ्यात छोटा भात हा. आणि ढोबरा एवढा लागता. इकडे कवळे करून ठेवतात आई आणि आजी भात सुकत घालता. आजी इकडे पेंडूक घेऊन चालला संदीप काका. आणि ते बाया बाहेर भात सुकत घालता. बघा बाया भात सुकत घालता. सगळी माणसं मळ्यात काम करतात. काम जोरदार चालू आहे शेतीचं सगळेजण, कारण पावसामुळे शेती लेट झाली. सगळेजण माणसं शेतात पटापट काम करतात.
म्हणजे मग आता माधू भात कसा मारतात तो दाखवतो तुला. हा काय ता?
कोण असा धरायचा, ती गाठ मारायची, असा हात मारायचो, तो पाय द्यायचो, असा आवडायचा.
हा. आणि मारायचा कसं दाखवा आता?
असं घ्यायचा, मारायचा, असा मारू घेता.
कसा? गोल फिरवून दाखव, गोल फिरवून. आयता गोल फिरवून.
तर मंडळी, हे भात वारवणे चालू हा. भाऊ का भात वारवता बरोबर, कारण वारू लागता वाऱ्यावरच त्याच्यात भात जुडून झाल्यावर भात वारवून घेतात, म्हणजे ने उभा भुसकाट वेगळा जाता आणि भात चांगला जाता.
कापतोस ते दाखवू नको. सगळ्या का दिसतली. कसं भात कापतोस तर दिसतलं सगळ्या.
एवढ्या वयात करता. 80 वर्षाची म्हातारी.
हा, ती तुका बातमी द्याक बरी हा. 80 वर्षाची म्हातारी अजून शेतात जाऊन भात कापता.
पण तुका सरकार काय पैसे देत नाही.
तर मंडळी, संध्याकाळ झाली हा. आजच्या दिवसाचं काम संपला आणि मी मोटले घेऊन आता घरात चाललेलो असे. तेव्हा तुम्ही ही व्हिडिओ बघितला असाल, शेतीची व्हिडिओ बघितला असाल तर कमेंट्समध्ये सांगा तुमका व्हिडिओ कशी वाटले आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यांपर्यंत पोचवा, कारण सगळ्यांका बघूया आणि इन्स्टा चॅनलला फॉलो करून ठेवा. धन्यवाद.